नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मी फुलपाखरू झालो तर या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. फुलपाखरू बनणे हा विचारच किती अद्भुत आहे. एकदा कल्पना करा, मी फुलपाखरू झालो आणि स्वच्छ आकाशात रंगबेरंगी फुलांमध्ये उडत आहे. या सुंदर कल्पनेत डोकावल्यावर मला जाणवते की फुलपाखराचे जीवन किती आल्हाददायक आणि मोहक असते. फुलपाखरू झाल्यावर मी निसर्गाच्या अंगणात रमायला निघेन. पहाटेच्या थंडगार वाऱ्याच्या झुळुकीत मी माझे पंख पसरवेन आणि स्वच्छ आकाशात उडायला लागेन. स्वच्छ आकाश, हिरवीगार झाडे आणि रंगबेरंगी फुलं मला आकर्षित करतील. प्रत्येक फुलाला भेटून त्याच्या गोड रसाचा आस्वाद घेईन. फुलांच्या गंधाने मन भारावून जाईल. फुलपाखरू म्हणून मी कोणत्याही प्रकारच्या बंधनातून मुक्त असेन. ना शाळेचा ताण, ना गृहपाठाची चिंता. फुलांवर बसून विश्रांती घेईन. निसर्गाच्या सौंदर्याचा आनंद घेईन. सृष्टीतील रंग, गंध आणि सौंदर्य अनुभवताना माझे मन हरखून जाईल. फुलपाखरू म्हणून मला निसर्गाच्या विविध रूपांचे साक्षीदार होण्याचा बहुमान लाभेल. फुलपाखराचे जीवन सुंदर असले तरी ते अल्पकाळाचे असते. त्यामुळे मला माझे प्रत्येक क्षण सुंदर आणि आनंदी बनवावे लागेल.
माझ्या रंगबेरंगी पंखांनी मी सृष्टीला अधिक सुंदर बनवेल, लोकांना आनंद देईन. कारण फुलपाखरू पाहिल्यावर सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलते. शेवटी फुलपाखरू झाल्यावर मला कळेल की आयुष्यातले क्षण किती अमूल्य असतात. प्रत्येक क्षणांचा आनंद घ्यावा, त्याचा सन्मान करावा. जीवनाच्या सुंदरतेला अनुभवताना आपले अस्तित्व सृष्टीसाठी आणि इतरांसाठी आनंददायक करावे. फुलपाखरू होणे म्हणजे जीवनातील तात्पुरता पण अनमोल क्षणांचा आनंद लुटणे. अशा सुंदर जीवनाची कल्पना केल्यावर मी मनोमन आनंदी होतो आणि जीवनातील प्रत्येक क्षणांचा आस्वाद घेण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.